नमस्कार, मी अजय उभे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. नुकताच पार पडलेल्या महिला प्रीमियर लीगच्या दुसऱ्या सामन्यात शोभना आशा हिने एक वेगळा विक्रम आपल्या नावावर केला आहे. हा विक्रम नेमका कोणता आहे त्यावरचा TOP NEWS MARATHIचा हा स्पेशल रिपोर्ट. महिला प्रीमियर लीगच्या नव्या सीझनला शुक्रवार तेवीस फेब्रुवारीपासून सुरुवात झाली आहे. या सीझनचा दुसरा सामना आर सी बी विरुद्ध यू पी वॉरियर्स यांच्यात खेळवण्यात आला. या सामन्यात आर सी बीने यू पी वॉरियर्सवर दोन धावांनी विजय मिळवून नव्या सीझनमध्ये विजयी सुरुवात केली. या सामन्यात आर सी बीची गोलंदाज शोभना आशाने एक इतिहास रचला आहे. एका सामन्यात पाच विकेट्स घेणारी पहिली भारतीय गोलंदाज ठरली आहे. कोण आहे शोभना आशा, जाणून घेऊया ग्राफिक्सच्या माध्यमातून. शोभना आशा हिचा जन्म एक जानेवारी एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी झाला. शोभनाचा जन्म केरळच्या त्रिवेंद्रममध्ये झाला. शोभना ही बॉलिंग ऑलराऊंडर आहे. ती उजव्या हाताची फलंदाज असून लेग ब्रेक गुगली गोलंदाजीमध्ये तिचा हातखंडा आहे. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने तिला दहा लाख रुपयांना विकत घेऊन आपल्या संघात सामील केले. शोभनाने सुरुवात तर चांगली केली, मात्र तिचा हा फॉर्म ती कायम राखण्यात यशस्वी ठरते का हे पाहणे महत्त्वाचे असणार आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
किमिन्स रेसिडेन्शियल हायस्कूल पाचगणी, प्रवेश सुरू. मुलींसाठी ज्युनियर के जी ते इयत्ता दहावी आणि मुलांसाठी ज्युनियर के जी ते इयत्ता चौथी. स्कूलची वैशिष्ट्य: प्रशस्त क्लासरूम, उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, इनडोअर आउटडोअर गेम्स, सुसज्ज विज्ञान प्रयोगशाळा, निरोगी आणि संतुलित आहार अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज किमिन्स हायस्कूल पाचगणी, जिल्हा सातारा. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या पाल्याचं भविष्य घडवा. संपर्क शून्य दोन एक सहा आठ दोन चार शून्य तीन दोन चार.